सांगितलं होतं की जसे यांच्या पायाखालची वाळू घसरत जाईल इलेक्शनचा डेम्पो चढत जाईल तसे खूप घसरणार आहेत कालचे जर यांच्या लोकांची भाषणं बघितली अत्यंत खालच्या पातळीला जाऊन यांनी भाषणं सुरू केलेली आहेत अजून यांना त्याचा शिखर गाठायचा आहे कोणत्या लेवललाही भाषणं जातील आणि काय तालतंत्र सोडतील एकीकडं एक म्हणायचं एक का वस वस की सुसंस्कृत पक्ष हे सुसंस्कृत पक्षाची लक्षणं आता दिसून यायला लागलेली आहेत आणि मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो विठ्ठल कारखाना एकाला वर्षी अवदुंबराने उभा केला आहे वसंतराव काळे यांनी चालवला आहे त्याच पद्धतीनं भारत बालकी साहेबांनी चालवलेलं आहे आणि आज दादा चालवले आहेत सहकार ही चेअरमन किंवा संचालकाची संस्था नाही ही सर्वसामान्य सभासदाची संस्था आहे आणि सभासदांनी निवडून दिलेली बॉडी ही विश्वासन दिलेली आहे ती काही पैसे देऊन निवडून आलेली बॉडी नसते एक विश्वास ही आपला माणूस संस्था नीट चालवाल पुढं नेईल चांगलं करल भलं करल या हेतूनच शेतकऱ्यांनी निवडून दिलेली असते यांच्या मागं कोण येत नाही आहे माणसं पवारसाहेबांच्या मागं ठामपणाने उभा राहायला लागलेले म्हणून अशा प्रकारच्या भीती दाखवायच्या कारवाया करायच्या मी थोडीफार माहिती अभिजित आबांकडून गेला आठवडाभर अभिजी आबा बेचेन होती की कारखाना जपतोय माझा शेतकऱ्यांच्या बिलांचं काय होणार शेतकऱ्यांचा कारखाना कसं हे होणार एकीकडून तुम्ही डोक्यावर बंदूक लावायची आणि एकीकडे पाठिंबा दे म्हणायचं असं चालणार नाही आणि आपण जर पाहिलं आतापर्यंत इथोनॉलला बंदी होती इथोनॉलची जर बंदी लावली नसती केंद्र शासनाने आज उठवली ती बंदी काल का आज उठवली बंदी ती बंदी मागं उठवली असती तर आत्तापर्यंत बँकेचे पैसे देऊन झाले असते आबीजदाबांकडून त्यामुळे एकदम रडीचा डाव आहे आणि अजून ह्यांना खूप रडायचं आहे आणि मी एवढंच सांगेन की माडा लोकसभा मतदारसंघ असेल सोलापूर लोकसभा मतदारसंघ असेल किंवा अख्खा महाराष्ट्र असेल यांना खूप रडवणार आहे यांच्या ह्यांना कळणार नाही जनता काय करणार आहे ती आणि अलीकडे जर बघितला पण उमेदवार जे उभे राहिलेले आहेत हे